काजल, काय झालं तुले? आलो तवाचा पाहून राहिलो, अशी चुपचाप चुपचाप बसली आहे. काही कोणी बोललं का कोणी तुले? हं? माझ्याच्यानं काही गलती झाली का? काय झालं ते स्पष्ट सांग. अशी चुपचाप चुपचाप घुमसूम घुमसूम राहू नको. आलो तवाचा पाहून राहिलो तुले, घुमसूम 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 बसली आहे.
विसरले का तुम्ही काय म्हटलं होतं ननदबाईच्या लग्नाच्या अगोदर? काय म्हटलं होतं? विसरले, सगळं विसरले. आणि अगोदर तरी लवकर येत होते, आता तेवढा उशीर आता आले घरी. विसरले का सगळं? काय बोलले होते, आपलं काय बोलणं झालं होतं, सगळं विसरले.
काय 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 म्हटलं होतं? आणि एवढे दूर जाणं येणं उशीर नाही होत का? उशीर तर होतेच. आता थांब ना, आता आईले म्हणतो आता एक दिवस चाललो जाऊ तिथं. बस मग तिथं गेलो का मग टेन्शन नाही, मग लवकरच घरी येतो. 8:30-9 पर्यंत मी घरी. तर 2 दिवसही तुला इथं राहणं होत नाही का? आता जेमतेम लग्न झालं आणि लग्न झाल्याबरोबर एकदम मी जातो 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 जातोच करू का? जराशी थांब आता 2-4-8 दिवस चाललो जाऊ तिथं.
तसं नाही, तिथं जावासाठी नाही. तुम्हाला काय वाटतं का तिथं जावासाठी मी फुगली, तिथं जावासाठी मी घुमसुम घुमसुम आहे? तसं नाही. तुम्ही काय म्हटलं होतं तुम्ही लग्न अगोदर आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा करू म्हणत होते ना तुम्ही, मग त्यात आता नावच नाही घेऊन राहिले तुम्ही.
अरे लग्नाचा वाढदिवस, ते होय काय? आता गेला ना आता लग्नाचा वाढदिवस, आता राहिला काय? आता दिवसावर दिवसावर बरं वाटते ते. आता गेला किती झालं महिना आपल्या लग्नाच्या वाढदिवसाला, आता काय करतो वाढदिवस म्हणून? आता राहू दे, आता आता नाही करू, आता राह चुपचाप. आता तसाही खूप खर्च झाला लग्नामध्ये.
एवढा खर्च झाला काय? आता पगार तर आला असेल ना कालचा, तर मग नाही काही तर जरासं बाहेर नाही फिराले, मस्त जरासं एखादी चांगली साडी घेऊन द्या, नाही तर चांगला ड्रेस तर नाही म्हणा, पण साडी चांगली साडी घेऊन द्या आणि मस्त बाहेर डिनर करू, बस झाला वाढदिवस. मी काय बाहेर आता मी काय दुसऱ्या ठिकाणी घुमायला चाला म्हणतो का तुम्हाला? शिमला, पुणे, अजून काय म्हणते ते गोवा, इथं चाल म्हणतो का तुम्हाला?
आता कायले साडी घेतो बुवा? आता लग्नामध्ये तर तुम्ही एवढ्या साऱ्या साड्या घेतल्या, 4-5 साड्या घेतल्या तुम्ही लग्नात. आता कायले गरज आहे साडी घेवायची? काय गरज आहे म्हटलं आता साडी घेवायची? आता खर्च कमी कर काजल, खर्च कमी कर. आई नाही समजावलं त्या दिवशी तर काय म्हणतो त्या दिवशी? हो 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 बरोबर आहे आईचं, आता खर्च कमी करून आता अजून साडी घेवायची गोष्ट करून राहिली.
खर्च कमी कर म्हणजे आपल्या ज्या गरजा आहे, आपली जे इच्छा आहे, आपला आनंद आहे तो मारून नाही खर्च कमी कर म्हटलं मी. जे आपल्याला नाही गरज ते नाही घ्यावायचं. पण आता लग्नाच्या वाढदिवसाची एक साडी तर घेऊन द्या ना, आणि बाहेर जेवण, घुमून फिरून येऊ, पिक्चर पाहून येऊ मस्त.
घेतल्या ना आता 4-5 साड्या घेतल्या ना अजून लग्नामध्ये.
तर त्या आपल्या वाढदिवसाच्या थोडी ना बाईच्या लग्नासाठी साड्या घेतल्या, त्या आपल्या वाढदिवसाची साडी कुठं घेतली मी? ते तरी घेऊन दिली का तुम्ही?
आता पाय काजल, मापाशी आता पैसे नाही आहे, येण्या जाण्यामध्ये खूप खर्च होऊन राहिला, तर आता काही पैसे नाही आहे मापाशी. आणि पगार माया व्हायचा आहे, उद्या किती होईल पगार, तर उद्या नाही तर आपण तिथं जेव्हा यवतमाळले जाऊ तेव्हा घेऊन घेतो साडी.
क्रेडिट कार्ड आहे ना, तर क्रेडिट कार्ड यूज करून टाकू, जेवढं बिल आलं तेवढं देऊन टाक जा मग.
बरं बुवा ठीक आहे, क्रेडिट कार्ड यूज कर, पण पाहिजो बरोबर सांभाळून. सांभाळून जे लागते तेच घे, जास्तचा बाजूबाई खर्च करू नको.
काही नाही घेत मी जास्त काही, फक्त साडी घेईन आणि बस झालं. आणि बाहेर जेवायला चला आता, चालतं ना? फक्त जेवणच नाही तर घुमणं फिरणं होते आपलं मस्त, अलगचं काही वेगळं होते काही. लग्नाचा वाढदिवस म्हणून ह्यात असाच साजरा करू आता आपण ह्या वर्षी, पुढच्या वर्षी मस्त साजरा करू मग.
ठीक आहे, कर मग तयारी, चाल.
राकेश, काजल, कुठं चालले रे दोघे जण? आता रातच्या ना आताच तर आला ना राकेश, तू आताच तर आला ना. आता हात पाय धुय, आता आराम कर जरासा, जेवण करजो. आताच आला ना, आता तो अजून कुठं चालला?
आई काही नाही, मी येईल फिरून आणतो जरासा, बोर लागते म्हणते, दिवसभर घरा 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 घरात राहतो तर बोर लागते म्हणते, तर आणतो इले घुमून फिरून जरासा.
बापा आम्ही नाही राहत का मग बापूजी घरामध्ये? आम्ही इथं राहतो ना, आतेबाई बी राहते, मी राहतो, बिंदुताई राहते. आम्हाला नाही लागत बापा बोर घरामध्ये. काजलले बोर लागते बापा बापा. मग आता आता एवढ्या रातच्या ना आता कुठं फिरायला जाता? आता काय खुलं आहे आता घुमा फिराले?
वहिनी तसं नाही, तुम्ही बी राहता घरामध्ये, पण सगळ्याची मनस्थिती मन वेगळे वेगळे राहते, तर तुम्हाला नाही वाटत बोर, तुम्हाला सवय झाली नाही काय? वहिनीले सवय झाली, पण काजलला सवय नाही ना तशी एकदम घरा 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 घरात राहायची. आता तिथे यवतमाळले बी राहत होतो, कधी बाहेर बी निघते घरामध्ये आणि एकटीच जाऊन फिरून येते. आणि तिच्याही घरी राहत होती, तर तिच्या घरी तर मागं वावरच होतं, बागच होतं, तिथेही घुमत फिरत राह. आता आपल्या इथं नवीन नवीन आहे ते, तर कुठं जाईन फिराले बाहेर एकटी एकटी, तर म्हणून घराघरात राहून तिला बोर लागून राहिलं म्हणते. आता तर लय दिवसाची घरातच आहे ना, आता कुठं मासंग कुठं गेली नाही फिराले.
काहून बापूजी आम्ही आता परवाच्या दिवशी तर जाऊन आलो आनंदपुरात, त्याच्या पहिले अजून आनंदपुरात गेलो होतो सगळेजण, तर घुमणं फिरणं झालंच नाही काय? तिथं आनंदपुरात गेलो होतो तेव्हा तर भल्ले घुमली, रिसेप्शनला गेलो होतो तेव्हा तर मन मोकळी घुमली काजल. मी तरी कोणाच्या घरी गेली नाही, कुठं नाही, मंडपातच राहिली, तिथंच बसली. हे आणि काजल आणि बिंदुताई आता दोघेही मस्त घुमल्या फिरल्या. ते मैत्रिणीच्या घरी गेली, ते बहिणीच्या घरी गेली. हा तरी बोरच लागते म्हणते काहीतरी. हा लागत असन बोर. आता जा जा मग या घुमून फिरून. मग घरी जेवण ना बाहेरच जेवण करून या?
घरीच घरीच जेवण करून, नाही घरीच जेवण करून, आता बाहेर काय जेवण करायला थोडी चाललो आम्ही, घरीच जेवण करून थोडंसं फिरून आणतो इले रोड रोडनं चालत येतो बस.
रोड रोड न चालासाठी एवढी चांगली साडी घातली काजल ना, काही घेतली बापा ही साडी? अजून नाही दिसली मला तर. आणि आज आणली का बापूजी तुम्ही नवीन रोड रोड न फिरासाठी नवीन साडी घालून एवढं चटक मटक होऊन? हे पहिलेच घेतली होती ताई हे साडी, लग्नाच्या पहिलेच तर घेतली होती, ननदबाईच्या लग्नाच्या पहिले, पण मी घातलीच नाही, आज घातली. असं काय किती साड्या घेतल्या होत्या बापा तू ना? आम्ही तर इन मिन 3 साड्या घेतल्या होत्या बापा. मग काय 10-12 घेतली होती का बापा? पाच साड्या घेतल्या होत्या मी, 5. तर 3 साड्या झाड्या घालून आता हे चौथी होय, आता 5वी साडी घालून जेव्हा टाइम भेटेन तेव्हा. हेही महागाचीच असेल मग. हे 5000ची होय. बापा बापा 5000ची. आणि हे पतली पतली दिसून राहिली आणि पोट दिसून राहिलं ना तुझ्या त्याच्यातून. काय घेतली अशी एवढी महाग 5000ची साडी आणि पतली पतली, आणि काय दिसलं बापा तुला या साडीमध्ये एवढी महाग?
आई बरं ठीक आहे, आम्ही येतो बा तसं घुमून फिरून आणतो इले जरासा.
हो जाय जाय ये आण घुमून फिरून जाय बापा, या जराशी फिरून. हा आत्याबाईले घेऊन जा ना बापूजी, आत्याबाईचे बी पाय मोकळे होईन.
आई चालतं का तू? चाल मग, नाही तर राहू दे, आम्ही चालता चालता दूर जाईन, तुझं पाय दुकान मग.
हो नाही येत मी, जा तुम्ही या फिरून दोघे जण, या लवकर या घरी, उशीर नको लाव जा.
लवकर येतो आई. आई सगळे तुम्ही जेवून घेता, आम्ही आलो का मग दोघं जेवून घेईन.
बरं बरं ठीक आहे, या मग लवकर फिरून.
आता बाई जरासं तर बोलत जा. आता एवढ्या रातच्या ना आताच तर बापूजी एवढ्या दुरून आले आणि आताच जायची काय गरज होती? जरासं तर बोलत जा, जरासं हटकत तर जा. आता ह्याच हिच्याच जागी मी राहिली असती तर मला तर बोलले बोलले असता तुम्ही. जाऊ दे व, फिरू दे बापा. आता जेमतेम आता एक वर्ष झालं त्याच्या लग्नाले, लेकरू बार नाही तर फिरतेत मोकळे. लेकरू बार झालं म्हणजे मग काय फिरायला भेटते होते इले. फिरू दे फिरू दे, जाऊ दे. काय दे, तुलाही नाही बोलत, तुलाही फिरायचं आहे, जाय फिर जाय. मी नाही बोलत कोणाले, तुलाही नाही बोलत ना तिलाही नाही बोलत. काय बोलतच बसू काय आता एका एकाले? घरामध्ये कलेश निर्माण फालतूचा. बाप्पा रे, भातच रंग बदलून देते माझी सासूबाई तर. हा रंग बदलू सासूबाई, मला तर उली उली शाले बोलत राहते, टोकत राहते, तिला नाही टोकत. एवढ्या रातच्यानं गेले फिराले रोड रोडनं लफंगे. हो बापा रे, आता आले काय बापा हे दोघे जण? किती वाजले गड्या? 2 वाजले. बापा बापा, 2 वाजता एवढा वेळपर्यंत रोडवर हिंडत होते काय हे? सगळे गाढ झोपीत आहे, कोणाला आवाजही जाऊन नाही राहिला असं बेलचा, मार घंटी वाजून राहिले. जाय तिकडे, मी बी नाही उघडत, मी बी जातो झोपून जातो. वाजवत बसा रातभर, सकाळीच वरी वाजवत बसा तिकडे. झोप झोप मोड करून टाकली सगळी. कायचं घुमणं फिरणं होय तर. बापा बापा, काय घंटेवर घंटे वाजून राहिले हे. चल उघडूनच देतो बापा, सारं घर उठून जाईल. बापूजी काय होय हे? ह्या होय का घरी येवाचा टाइम? 2 वाजले ना, अर्धी रात झाली ना, रातचे 2 वाजले. काही टायमिंगचा तर भान असू द्या काही. एवढे फिरले काय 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 यवतमाळपर्यंत गेले होते काय बापा? एवढे नाही अति करा बापूजी, जरासं तर काही वाटू द्या. एवढ्याला वाळकोपर्यंत हिंडता. हा 2 वाजले ना, काय 2 वाजता घरी येते का कोणी? आणि मार बेलवर बेल बेलवर बेल वाजून राहिले तर.
माहीतच नाही पडलं वहिनी, आता बाहेर लाईटिंगच राहते ना, घुमता फिरता घुमता फिरता टाइम माहीतच नाही पडलं कधी काय 2 वाजले तर. बरं ठीक आहे ना वहिनी, ठीक आहे ना, आता आलो ना.
काय माहित नाही पडलं म्हणता, मोबाईल तर राहते ना.
वहिनी आता चर्चा मग करजा, झोपू द्या आता. उद्या अजून सकाळी मला 8 वाजता उठा लागते, 9 वाजता जावं लागते. आता झोपू द्या आता, जा तुम्ही बी झोपा.
एवढ्या वेळपर्यंत बाहेर हिंडले तेव्हा नाही झोपायचं होतं काय? आता मी जराशी बोलून राहिली तर झोपू द्या ना, झोपा तिकडे, वा तिकडे. एका टाइम होता घरी येवाचा. हा स्वतःची तर स्वतःची झोप मोड, दुसऱ्याची झोप मोड, काही समजतच नाही काय. एकदम काय लहानच आहे काय, नादानच आहे का, एकदम नवीनच आहे का आता 2 दिवसाची?
काऊन ललिता काय झालं? काऊन अर्ध्या रात्री कायची बडबड होय तू अर्ध्या रात्री? हा काय झालं तुले?
पहा ना तुमचा लहान भाऊ बायको संग आज गेला होता फिराले 9 वाजता. पहा आत्ता आला, आत्ता आत्ता आले ते 2 वाजता, रातचे 2 वाजता आत्ता आले ते. एवढ्याला टाइम पर्यंत बाहेर फिराव काय? जरा काही समजत नाही का त्याले?
फिरू दे, आले ना घरी आता, उघडला ना त्या दरवाजा, झोप आता, जाऊ दे फिरू दे, त्याचं ते पाहत बसे, झोप तू, आले बडबड करून राहिली.
हे बरोबर नाही ना पण धैर्याचे बाबा, हे बरोबर नाही हा. एवढ्याला वेळपर्यंत घरी येणं, हा बायकोला घेऊन फिरणं, हे काही बरोबर आहे काय? एका दिवशी लय मोठं कांड होऊन जाईल अशानं. हा घरामध्ये सगळे क्लेश क्लेश निर्माण होऊन जाईल, घरामध्ये सगळा तंटा भांडण निर्माण होऊन जाईल, साजरं नाही होणार मग. हो असे असं तर चालू राहील यायचं तर.
ते तर होईन ललिता, आता काय करा आता, होऊ दे, जाऊ दे, करू दे त्याच्या मतानं. समजन ते येईल, समजन तेव्हा होऊन जाण. झोप तू, झोप तू, काहीच काळजी करू नको, झोप तू, सगळं बरोबर होते.
हो जाऊ दे तिकडे, काय करावं लागते आपल्याला नाही.
मग काय तर ललिता, काय करायला लागते आपल्याला, जाऊ दे ना, झोप तू, ये होय.
एवढा मोठा स्वयंपाक कसा काय उरला वा? हा ललिता, आपण सगळे जेव्हा जेवलो तेव्हा फक्त 4 पोळ्या तर होत्या, उलसा भात होता, दोघापुरतं तर होतं. हा जोगताच तर स्वयंपाक केलता आपण, मग एवढं कसं काय उरलं बापा हे? हा अनाज एवढं मोठं, आता कोण खाईन हे शिड, आता वाया नाही जाईन का हे? म्हणा ना तिले, म्हणा ते काजलले म्हणा, बिंदुताई जेवले नाही ते, जेवले नाही ते दोघं बी. आणि लफंग्यासारखे हिंडत होते रोड न काल रातच्या 2 वाजता तर घरी आले. तुम्ही तर गाढ झोपीत असाल. माई झोप खराब झाली, मी उठली, दरवाजा उघडला, बोलायला बसली तर बापूजी काय म्हणते अजून बोल नका वहिनी, मला झोप येते. हा हा काजल, तू आणि बापूजी जेवले नाही का मग रातच्यानं? नाही बिंदुताई, मग उशीर होऊन गेला तर मग जेवलोच नाही, मग झोप आली तर डायरेक्ट झोपायला चाललो गेलो, मग जेवलोच नाही. मग उपाशी होते काय? तिकून जेवून आले असेल ना मस्त हॉटेलमधून, मस्त चांगलं चांगलं खाऊन आले असेल ना, नाही काजल? हा उपाशी तर नसन आले तुम्ही. फिरता फिरता तिकडे चाललो गेलो मस्त, मग हॉटेलमध्ये राखायची म्हणे का चाल म्हणे आता हॉटेलमध्ये जेवण करून घेऊ म्हणे, आता म्हणे घरी तर रोज रोज करतोच म्हणे, तर आज हॉटेलमध्ये जेवण घेऊ म्हणे, तर मग हॉटेलमध्येच जेवण करून घेतलं आम्ही. मग तिथंच टाइम झाला, मग येता येता उशीरच झाला. मग मग आता एवढं मोठं अनाज वाया गेलं तर सांगत होतं तुले का आम्ही हॉटेलात जेवण घेईन म्हणून, मग आम्ही केलंच नसतं एवढं. एवढं काही झालं नाही ललिता ताई, थोडंसं वाया गेलं तर एकाच दिवस गेलं ना का रोज रोज वाया जाते काय? रोज रोज आम्ही हॉटेलमध्ये जेवतो काय? आता एका दिवसाने एवढं काही वाया नाही जात काही, गेलं वाया तर गाय खाऊन घेईन. हा शिडन्न चारणं गाईले, गाय खाऊन घेईन वाले. हा अनाजाची काय किंमत आहे माहिती आहे तुला? हा कायच्यासाठी कमावतो आपण? अनाजासाठीच कमावतो ना, अर्ध्यापेक्षा जास्त हिस्सा अनाजामध्ये जाते आपला कमाईचा, खाण्यामध्ये जास्त कमाई जाते आपली, मग वाया धाडाचं का मग ते अनाज? बरोबर आहे व काजल, हा सांगायला पाहिजे होतं तुला, असा तुमचा प्लॅन होता तुमचा बाहेर जेवायचा, तर मग घरी काऊन नाही बोलली का स्वयंपाक नको कर जा? हा तर मग आम्ही स्वयंपाकच नाही केला असता ना, एवढा प्लॅन नव्हता बिंदुताई आमचा, बाहेर जेवायचा प्लॅनच नव्हता. ते अचानक मग हॉटेल दिसलं तर चला म्हणे जेवणच घेऊ म्हणे. हॉटेल दिसलं तर जेवणच घेऊ, खोट्ट. हा बिंदुताई एखाद दिवशी आता समोर चालून आपल्याला काय होईल माहिती आहे का? हा लोक म्हणतील असंच हे बाहेर घडी घडी असे 2-2 वाजेपर्यंत बाहेर हिंडतील ना, तर लोक काय म्हणतील आजूबाजूचे, तर लफंगे आहे म्हणतील ना, आपला देवर देवरानी लफंगे. हो काहून वा ललिता, काय झालं? काय लफंगेपणा केली त्यानं दोघांना? आता बाई तुम्ही काजलची ना बापूजीची साईड घेता, पण तुम्हाला माहित नाही रातच्या ना किती वाजता आले हे? 2 वाजता आले हे. हा लफंग्यासारखे रोडवर फिरत राहिले, 2 वाजता आले घरी. एवढा टाइम होता घरी येवाचा? हा आजूबाजूच्या लोकांना दिसन तर काय म्हणतील लोक, बापा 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 नवीन पोरग सून, हा नवीन नवीन आहे, 1 वर्षच झालं लग्नाला आणि एवढ्या वेळपर्यंत बाहेर राहते, लफंगी नाही म्हणतील तर काय म्हणतील मग? आणि घरी येऊन जेवले बी नाही, घरचं वाया गेलं. अहो काजल, त्याला नाही समजत तर तुलाही नाही समजत काय? तू तर पोरगा बारगा होय, पण तू तर बाई होय ना, घरची बाई 2-2 वाजेपर्यंत घराबाहेर राहीन, चांगलं दिसते काय?
बोला बोला बोला. आता घरची संस्कृती, घरची इज्जत पुरी पाण्यात मिळवते हे 2-2 वाजेपर्यंत बाहेर राहून. हा काजल, आता याच्या पुढे असं झालं नाही पाहिजे. हं? तुले म्या काल रातच्यानं थोडीशीच मोकळीच दिली, जा ना या म्हटलं, तर 2 वाजेपर्यंत बाहेर राहिले ना. तुला तर समजायला पाहिजे होतं का चला घरी लवकर. हा एवढा वेळपर्यंत बाहेर नाही राहू. तूही त्याच्या संग फिरत राहिली. आई पण कनी टाइमचा पताच नाही चालला. लाईट लाईट होते आणि मग हे म्हणे चल म्हणे मग हॉटेलमध्ये जेवण करून घेऊ म्हणे, मग हॉटेलमध्ये जा अजून टाइम लागला. ठीक आहे, आता आता झालं तर झालं, पण याच्या पुढं असं झालं नाही पाहिजे काजल. काय लक्षात ठेव, याच्या पुढे जर का असं झालं ना मी सी घेतो मायबापाला बोलावून आणि त्याच्या हातून फैसला करायला लावून काय आहे काय नाही तर. मा घरची सून 5 वाजताच्या नंतर घराच्या बाहेर राहत नाही. हा दोघीले विचारून घे, दोघीले कधी राहिल्या काय ह्या झाल पडत तुरी घराच्या बाहेर. आणि तू आता आली, तू 1 वर्षात झाले, तू 2 वाजेपर्यंत घराबाहेर राहिली. याच्या पुढे असं मला दिसलं नाही पाहिजे काजल, समजून घे तू. आता कडक होईन मी, मग मग म्हणशील का कशी माझी सासू बदलली. नाही आई, मी याच्या पुढे नाही एवढ्या वेळपर्यंत बाहेर राहीन.